दर 10 वर्षांनी केंद्र सरकारकडून वेतन आयोग स्थापन केला जातो. 1 जानेवारी 2016 पासून सातवा वेतन आयोग लागू झाला होता, तर 1 जानेवारी 2026 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. आजच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आठव्या वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आली. त्यामुळे देशभरातील सुमारे 1 कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे.
नवी दिल्लीत आज केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्यामध्ये आठव्या वेतन आयोगाला मान्यता देण्यात आली आहे. आयोगाला आपला अहवाल सादर करण्यासाठी 18 महिन्यांचा कालावधी दिलाय. आयोगाकडून आलेल्या शिफारशींच्या आधारे केंद्रीय कर्मचाऱ्यांना वेतनवाढ आणि निवृत्ती वेतनवाढ दिली जाईल. ही वेतनवाढ 2027 सालापासून लागू होईल. तथापि 1 जानेवारी 2026 पासूनचा थकबाकी फरक केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिला जाईल. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात घसघशीत वाढ होईल आणि निवृत्ती वेतनधारकांनाही मोठा फरक मिळू शकतो. दर 10 वर्षांनी वेतन आयोगाची नव्यानं स्थापना होते. आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी माजी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई तर सदस्य म्हणून प्राध्यापक पुलक घोष आणि सचिव पंकज जैन यांची नियुक्ती झाली आहे.